देशापेक्षा पैसा मोठा आहे. आपण म्हणतो देश प्रथम.
पण आता एक प्रश्न विचारू, पैसा हा देशापेक्षा मोठा झालाय का? कारण एका मॅचसाठी आपण सगळं काही विसरत चाललोय. pakistan हा आपल्याशी थेट युद्ध करत नाही, पण आतंकवाद्यांना पुढे घालून दरवेळेस वार करत असतो.
पुलवामा, उरी, हंदवाडा आपल्या जवानांचे प्राण जातात. आपण ऑपरेशन सिंदूर आणि महादेव सारख्या गुप्त मोहिमा राबवतो, देशासाठी झटतो.
पण दुसरीकडे आपण त्याच देशाशी एशिया कपमध्ये मॅच खेळतो. पहलगाममध्ये झालेल्या आतंकवादी हल्ल्याबद्दल आंतरराष्ट्रीय पातळीवरती जरी बोललो तरी पाकिस्तानला त्या गोष्टीचा प्रॉब्लेम होतो.
आणि हे सर्व चालू असताना india पाकिस्तानची cricket मॅच इतकी महत्वाची आहे का? वर्ल्ड चॅम्पियनशिप ऑफ लेजंड्समध्ये काही भारतीय खेळाडूंनी बहिष्कार टाकल्यानंतर भारत आणि पाकिस्तानची मॅच कॅन्सल करण्यात आली. तर मग एशिया कपमधून कॅन्सल होऊ शकत नाही का?
आपले जुने खेळाडू सुद्धा म्हणतायत की आपण जर पाकिस्तानसोबत बायलॅटरल सिरीज जर खेळत नाहीये तर मग एखाद्या टुर्नामेंटमध्ये सुद्धा पाकिस्तानासोबत का खेळायला हवं?
हा एशिया कप नऊ सप्टेंबरला चालू होतोय आणि चौदा सप्टेंबरला मुद्दाम रविवारच्या दिवशी india आणि पाकिस्तानची मॅच ठेवण्यात आली आहे. याचं कारण म्हणजे लोकांना सुट्टी असते, त्यांचं मनोरंजन होईल असं बिलकुल पण नाही. तर याचं कारण हे आहे की रविवारी लोकांना सुट्टी असते, सगळे लोक मॅच बघतील आणि जास्तीत जास्त ॲडव्हर्टायझिंग पण होईल आणि रिव्हेन्यू पण जनरेट होईल, जेणेकरून जास्तीत जास्त पैसा यांच्या खिशात जाईल.
पण पहलगाममध्ये मारल्या गेलेल्या आपल्या माणसांच्या दुःखापेक्षा सुद्धा पैसा मोठा आहे का? नक्कीच ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताने खूप मोठी कामगिरी बजावली आणि नुकतंच ऑपरेशन महादेवमध्ये सुद्धा खूप मोठं यश मिळवलंय. पण एकीकडे आपण इतक्या मोठ्या कामगिऱ्या करत असताना एका खेळासाठी जर हे सगळं गमावत असू तर हे सगळे करण्याला अर्थ तरी काय?
Khara Sangaycha Tar हा एशिया कप आधी भारतातच होणार होता, पण तो आता दुबई आणि ओमानला शिफ्ट केला आहे.
नियोजकांना माहिती आहे पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तानी खेळाडूंना भारतात आणणं हे खूप अवघड आहे, पण दुबई आणि ओमन सारख्या देशांमध्ये भारत आणि पाकिस्तानची मॅच लढवणं हे इतकं काही अवघड नाहीये.
तुम्हाला काय वाटतं, आपल्या लोकांच्या दुःखापेक्षा भारत आणि पाकिस्तानची मॅच जास्त महत्त्वाची आहे का? जर तुमचंही मत असं असेल की भारत आणि पाकिस्तानची मॅच झाली नाही पाहिजे, तर ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.